प्रयत्न करून चुकलात तरी चालेल, पण प्रयत्न करण्यास कधीच चुकू नये. कारण हिंमत नाही तर किंमत नाही, विरोधक नाही तर प्रगतीही नाही. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. खरं बोलून मन दुखावलं तरी चालेल, पण खोटं बोलून आनंद देण्याचा प्रयत्न करू नका. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. जीवन हे सायकलवरच्या सफरीसारखं असतं. ही सफर करताना तोल सांभाळावा लागतो आणि त्यासाठी जीवनचक्र सतत फिरत ठेवावं लागतं. जग फार विचित्र आहे. जग कधी तुमच्यावर हसतं तर कधी कौतुकही करतं. म्हणून जगाचा विचार सोडा, स्वतःकडे लक्ष द्या. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझं मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? आपले मन म्हणजे एक महान जादूगर व चित्रकार आहे. मन हे ब्रह्मसृष्टीचे तत्व आहे. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील डोक्यांसारखं असतं, जे कधीही दिसत नाही, पण त्यांची स्पंदन, त्यांचे अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जपावी. आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोन्ही गोष्टींचा त्याग करावा लागतो. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नाते टिकण्यासाठी फायदा होतो. कुणालाही कमी लेखू नका, टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पाणउतारा करू नका आणि कुणाच्या गरिबीवर हसू नका. कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. प्रवासाच्या वाटा कितीही खडतर असल्या तरी एखाद्या सुंदर वळणावर थोडासा विसावा घेऊन प्रवासाची पुन्हा नव्याने सुरुवात करणे म्हणजे आयुष्य. लोखंडाचा कुणीच नाश करू शकत नाही, त्यांचा गंज हाच त्यांच्या नाशाला कारणीभूत ठरतो. तसंच माणसाला कुणीच हरवू शकत नाही, त्याचे विचारच त्याला हरवतात. दुनिया कशी का असेना, आपण मनाने इतके चांगले राहायचं की तुमचा विश्वासघात करणारा आयुष्यभर तुमच्याजवळ येण्यासाठी रडला पाहिजे. असं शिखर गाठणं काय कामाचं, जिथं जाताना माणूस वरवर चढत जातो, परंतु माणुसकी एक एक पायरी उतरत जातो. कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जातात.
तुम्ही एकदा माघार घ्याल, पण ती सवय बनेल. माघारीचे पहिले पाऊलच पडू देऊ नका. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तीन ऋतूसोबत अजून एक ऋतूंचा मनुष्याच्या आयुष्यात आहे, तो म्हणजे जिव्हाळा, जो आपल्या स्वभावानुसार आपल्याला व आपल्यासोबत इतरांनाही आनंदी ठेवतो. नातं हे वेळ पाहून पळ काढणारं नसावं, तर ते मनाचा तळ गाठणारं असावं. आलेल्या प्रसंगी झळ सोसून मनाला बळ देणारं असावं. जगा असं की तुमचा जन्मदिवस हा सोहळा झाला पाहिजे, 4-5 लोक गोळा करणार नाही. स्वतः ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः आव्हाने स्वीकारा. स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. पाण्यावर रेघ ओढता येत नाही म्हणूनच की काय नदीला स्मृतीची भीती कधी वाटली नाही. आपल्या लोकांबरोबर गेम करू नका. जर यदा कदाचित जर तुम्ही जिंकला तर बरंच काही गमावू पण शकाल. थोडा वेडेपणाही असावा जगण्यात, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून नेतो. निर्णय घेताना किंवा एखादी कृती करताना मन आणि बुद्धी यांच्यात झगडा सुरू झाल्यास मनाचे ऐकावे. उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिलात तर लोक बोलत राहतील आणि हद्द ओलांडतील.